नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी कारल्याची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लाल tikhat, हळद, ठेचलेले आले जिरे लसूण, मोहरी, मीठ, कारले आणि कोथिंबीर. सर्वात आधी कारले स्वच्छ धुवून त्याच्या चकत्या करून घेऊ. नंतर त्याला मीठ लावून अर्धा तास झाकून ठेवू. सर्वात आधी गॅसवर तेल गरम करायला ठेवू. सर्वात आधी त्यात मोहरी, ठेचलेले आले जिरे लसूण टाकून चांगले परतून घेऊ. नंतर त्यात लाल tikhat, हळद व कारले टाकून चांगले परतून घेऊ. कारल्याला आपण सुरुवातीलाच मीठ लावलेले आहे, त्यामुळे मी आता मीठ टाकणार नाही. सर्वात कधीही कारले चिरल्यानंतर त्याला पाणी लागू देऊ नये, कारण पाणी लागल्यामुळे कारल्याची चव कडू होते. कारले कडू असले तरी अनेक गुणांनी ते समृद्ध आहे. कारले सेवन केल्यामुळे वजन कमी होते, कोलेस्टेरॉलचे प्रमाणही कमी होते. हृदय निरोगी ठेवण्यासाठी सुद्धा कारल्याचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे मधुमेही रुग्णांसाठी कारले हे सर्वात उपयोगी आहे. आता आपली कारल्याची भाजी पूर्ण शिजून तयार झालेली आहे. ती आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.